Durga's kitchen चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महालक्ष्मीच्या सणामध्ये आमच्या इथं ना ही मिक्स भाजी बनवली जाते. याच्यात 16 प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या असतात. काही पालेभाज्या असतात तर काही ड्राय भाज्या असतात. चला तर पाहूयात. या ठिकाणी मुळा आहे, दोडका, कारलं, भोपळा, ककडी, हा पारोसा भोपळा, शेंग, नंतर गोबी, वांग, भेंडी, गवारीची शेंग, थोडीशी शिमला मिर्च, हे कद्दू आहे, नंतर फ्लावर आहे, शेपूची भाजी, मेथीची भाजी आणि ही आंबटची भाजी असते ना, या आंबाडी म्हणतात याला, ती घेतली जाते. या सगळ्यांना बारीक बारीक मी कट करून घेतलं आहे, जेणेकरून ना एक साथ ये ना शिजता येईल. त्याच्यामुळे लहान मोठं कट केलं का त्याला शिजायला वेळ लागतो. काही शिजतं तर काही तसंच कडक राहतं. त्यासाठी सगळं काही ना असं बारीक एकसारखं चॉपिंग करा. अगदी सुंदर लागते. या भाजीला ना जास्त मसाल्याची गरज नाही आणि ही भाजी ना इतर वेळेसही आपण बनवू शकतो, असं काही नाही. पण जी टेस्ट या सणामध्ये याला खाण्यात येते ना ती इतर वेळेस येत नाही असं मला वाटतं. खूप छान ही भाजी लागते. खास तुमच्यासाठी वेळात वेळ काढून ही भाजी ना मी घेऊन आलेली आहे. फक्त तिखट, मीठ आणि मिरची याला लागते, पण देवाचा भोग असल्यामुळे ना अप्रतिम भाजी बनते. ह्याला दुसऱ्या मसाल्याचीही गरज नाही. अगदी अप्रतिम अशी भाजी बनते. आता या ठिकाणी मी ना याच्यामध्ये हे भेंडी पण घालत आहे. जर भेंडी व्यवस्थित जर धुतली असेल ना तुम्ही सगळ्या भाज्या परतल्याच्या नंतरही भेंडी घालू शकतात, कारण ना भेंडीचा चिकटपणा या भाजीला लागतो. पण मी ना सगळ्या भाज्यांसोबत ही पण घालत आहे. या ठिकाणी आता हे वांग्याचेही तसेच काप करून घेतले आहेत आणि आता ही थोडीशी मेथी, हा शेपू आणि ही आंबाड्याची भाजी ही याच्यामध्ये जाते. 16 भाज्यांपेक्षा 2 भाज्या एक्स्ट्रा झालेल्या आहेत, पण अप्रतिम लागतं. मान आहे देवाचा, थोडंसं तर जास्त असणारच ना. देव आपल्याला एवढं भरभरून देतो, आपणही त्याला ना काही कमी पडू द्यायचं नाही. एक डाव तेल घातला, अर्धा चमचा जिरे आणि मोहरी टाकली, थोडंसं चॉपडं लसण अद्रक आपण याच्यामध्ये घातलं आणि आता ना त्या भाज्या पाण्यामधून डायरेक्ट काढून आपण कढईमध्ये घालणार आहेत आणि त्याला परतवून घेणार आहे. याला शिजायला थोडासा वेळ लागतो, पण याच्यामध्ये पाणी घालू नका, कारण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत आणि ह्या ज्या पालेभाज्या आहेत ना त्याच्यापासून ना पाणी जरा जास्त सुटतं, त्याच्यामुळं ह्या ड्राय भाज्या त्याच्यामध्ये व्यवस्थित शिजून जातात आणि थोडंसं पाणी घातलं ना थोडं चव बिघडते मला असं वाटतं. अर्धा चमचा तिखट, चतकोर चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घातलं. बस एवढ्या मसाल्यामध्ये ना हा लक्ष्मी मातेचा प्रसाद बनून जातो, अप्रतिम लागतो. आता 1-2 मिनिट आपण झाकून ठेवलं, सारखं सारखं याला परतावत राहायचं कारण खाली चिटकायचे चान्सेस असतात. अगदी सुंदर दिसत आहे, कलरही अप्रतिम आलेला आहे. कमीत कमी याला ना तुम्हाला एक 10 मिनटं तरी शिजवावं लागेल, कारण सगळ्या वेगवेगळ्या काही जास्त अशा टणक अशा भाज्या असतात, काही लिफी व्हेजिटेबल त्या लवकर शिजल्या जातात, त्याच्यामुळं प्रत्येकाला वेळ वेगवेगळा लागतो. आपण पाहू चेक करून. आता मोस्टली थोडंसं शिजलेलं आहे, छानसं आता याला तेल सुटत आहे, याच्यातलं पाणीही सगळं संपलेलं आहे. आता या स्टेजला ना थोडं 2 ते 3 चमचे कूट घालणार आहेत. कूट जर तुम्हाला आवडत नसेल तर अवॉइड करा, आम्ही कूट उगी थोडंसं नावाला म्हणून घालतो. आणि ही भाजी आपली रेडी आहे खाण्यास. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.